हे आहेत आपल्या सातारचे प्रसिद्ध फुलवाले संदीप करपे सर. आज ज्यांनी आपल्याला संधी दिली आहे, म्हणजे खूप वर्षापूर्वी त्यांच्या गाड्या आम्ही चालवायचो. पवनचक्क्या ज्यावेळेस साईट चालू असायच्या सातारामध्ये, जेवढे वर्कर लोक आहेत पवनचक्कीचे, त्यांना घेऊन जाण्यासाठी ज्या गाड्या लागतात त्या गाड्या ह्या प्रोव्हाइड करायचे. आणि अजून त्यांची ही प्रोसेस नित्यनियमाने खूप वर्ष झालं चालू आहे. सगळे वर्कर घेऊन आलेली आहे बस. आता त्या बसमध्ये आपण जायचंय ठोसेघरच्या दिशेने.
खरं तर बस आली आणि बस आल्यानंतर मी गाडीच्या डायरेक्ट ड्रायव्हर सीटवर बसलो आणि त्याच्यानंतर सर्व लोक हळूहळू गाडीमध्ये यायला लागली. आणि सर्वांना काळजी होतीच की आज आपल्या ह्या गाडीवर नवीन ड्रायव्हर दिसतोय, त्याला गाडी चालवायला येईल का नाही ही सगळ्यांना फार मोठा प्रश्न पडलेला. पण त्याच्यातनं पण आपण गाडी हळूहळू व्यवस्थित पद्धतीने घेऊन गेलो आणि जसं आपण समर्थ मंदिरच्या वरच्या साईडला आलो, आपल्याला लागला तो हा बोगदा. खरं तर बोगदा क्रॉस केल्याशिवाय आपण ठोसेघर साईडला जाऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर बोगदा क्रॉस करून झालं की हळूहळू पद्धतीने जो निसर्गरम्य वातावरण लागतं, जे डोंगर दऱ्या, माझा फार एक जुना अनुभव होता की गाडी खूप दिवसांनी चालवायला मिळालेली आहे आणि मी मस्त मजेत गाडी चालवत ठोसेघरच्या दिशेने प्रस्थान केलं. खरं तर सज्जनगडानंतर जो ठोसेघरचा एक घाट लागतो तो पाहण्यासारखा घाट आहे आणि जबरदस्त, म्हणजे या घाटाला एवढं निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे की इथं जर तुम्ही ठोसेघरच्या रस्त्याने निघालाच असाल तर हा घाट तुम्हाला नक्की दिसेल. एका साईडनी पूर्ण दरी आणि एका साईडला पूर्ण डोंगर असा हा मस्तपैकी घाट आहे. आणि खरं तर वातावरण एवढं सुंदर होतं की पाऊस जसं जसं आम्ही ठोसेघरच्या दिशेने प्रस्थान करत होतो तसं तसं पाऊस हा वाढतच चालला होता. खरं तर पुढं पाऊस आहे का नाही हा कल्पना पण आम्हाला देखील नव्हती. का तर ज्यावेळेस आम्ही निघलो साताऱ्यातनं त्यावेळेस पाऊस नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आम्हाला सगळ्यात दिसल्या पहिल्या पवनचक्क्या. पवनचक्क्यानंतर जसं जसं आम्ही चाळकेवाडीच्या दिशेने प्रस्थान करत गेलो तर पवनचक्क्यांची संख्या वाढतच चालली होती आणि वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या पवनचक्क्या आम्हाला तिथे दिसत होत्या, छोट्या मोठ्या. ज्या जुन्या काळातल्या पहिल्या पवनचक्क्या होत्या त्या आपण इथं दिसतच होत्या आम्हाला. आणि त्यानंतर जो पाऊस वाढत होता तो फार मोठ्या प्रमाणात पाऊस, सगळीकडे पाण्याचे तळे साठले होते आणि आम्ही अशा मस्त पावसाळी वातावरणात जिकडं तिकडं धुकंच आहे. डाव्या साईडला पाहिलं तर एक पाझर तलाव बनवून ठेवलं होतं, ज्याचा उपयोग पावसाळा संपल्यानंतर उन्हाळ्यात होईल असा. आणि आम्ही पोहोचलो ते आमच्या स्टॉप जवळ.
सागर कुराडे आपले मित्र, त्यांनी आपल्या येताना शूटिंग काढलं, आपल्यासोबत होते. तुफान पाऊस आहे आणि आत्ता आपण आलेलो आहे कॅन्टीनमध्ये.
चहा तर गरम होतोय, पण तोपर्यंत आपल्याला नाश्ता दिलेला आहे. तर नाश्त्यामध्ये आहे 3 वडे आणि पाव. तर नाश्ता करून घेऊया मस्तपैकी. थंडीच्या ठिकाणी एक वेगळा अनुभव नाश्ता करण्याचा. एकदम सुंदर माहोल आहे आणि सुंदर पाऊस आहे. पावसाशिवाय काही नाही. पाऊस भरपूर चाललेला आहे इथे. इथे पाऊस कधी थांबतच नाही. आणि आपण थोडा आता जाऊन पाहतोय पुढे, का तर दिवसभर इथं असाच पाऊस चालू असतो. आणि ह्या पावसामध्ये तुम्ही बघू शकता की धुका किती धुका आहेत. ही पवनचक्की पाहू शकता. हे लोकेशन एवढं सुंदर आहे. ह्या चाळकेवाडी या साईडला शेकडो पवनचक्की आहेत वेगवेगळ्या कंपनींच्या. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये 3 महिने प्रॉपरली पाऊस असतो, जो महाबळेश्वरपेक्षा जास्त प्रमाणात पडतो आणि पूर्ण धुका असतात. म्हणजे Tamil movie, Marathi movie, Hindi movie, short film, pre wedding असे भरपूर शूट्स या साईडला चालतात. पवनचक्क्या पाहण्यासाठी आणि ते हे लोकेशन फिरण्यासाठी आलेलो. जेवढं फिरता आलं तेवढं आपण फिरलोच इथे. पण पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणाने आपल्याला काही जास्त माहिती पण घेता नाही आली. आणि पाऊस जेव्हापासून आपण सकाळी इथं आलोय तेव्हापासून लागोपाठ पाऊस आहे. पाऊस बिलकुल थांबायचं नाव घेत नाहीये आणि त्या गोष्टीला आपण काही करू शकत नाही. मनमुराद पावसाचा आनंद घेऊया.
आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि ठोसेघरच्या पवनचक्क्या पाहायला विसरू नका. धन्यवाद.